नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आताची घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचारी लागली लॉटरी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजचे नवीन अपडेट सविस्तर संस्कृतीला सुरू करूया. देशभरात सार्वत्रिक निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून त्या सात टप्प्यामध्ये मतदान होणार आहे. निवडणुका एकोणीस एप्रिलपासून सुरू होतील, तर शेवटच्या टप्प्यात मतदान एक जून चोवीस रोजी होणार आहे. सर्व जागांचे निकाल चार जून रोजी जाहीर होतील. याशिवाय चार राज्यामध्ये विधानसभा निवडणुकाही होण्याची शक्यता मानली जात आहे. निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने कर्मचाऱ्यांसाठी तिजोरी खुली केली आहे. तीन राज्य सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा केली आहे. यामध्ये आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि हरियाणा या सरकारचा समावेश आहे, ज्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना डीए वाढवला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये बंपर वाढ होणार आहे. हरियाणा सरकारने डीएमध्ये एवढ्या टक्क्याची वाढ केली आहे. हरियाणा राज्य सरकारने आपल्या कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या डीएमध्ये चार टक्क्याची वाढ केली आहे, त्यामुळे कर्मचाऱ्याच्या पगारामध्ये बंपर वाढ होणार आहे. या वाढीनंतर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या डीए आणि डीआरमध्ये शेहेचाळीस टक्क्यावर पन्नास टक्के झाले आहे. वाढलेले डीएचे दर नवीन वर्षापासून म्हणजेच एक जानेवारी चोवीसपासून मानले जातील. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यापासून वाढीव डीए आणि डीआरचा लाभ मिळण्यास सुरुवात होतील, त्याचा मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. थकबाकीचे पैसे थेट खात्यामध्ये हस्तांतरित केले जातील. याशिवाय छत्तीसगड राज्य सरकारने डीए चार टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी ही घोषणा करण्यासाठी बूस्टर डोस सारखे मानले जात आहे. तीन लाख नव्वद हजार सरकारी कर्मचारी आणि एक लाख वीस हजार पेन्शनधारकांना याचा थेट फायदा होणार आहे. याआधी केंद्र सरकारने नुकतीच महागाई भत्ता वाढवला आहे. केंद्र सरकारने नुकतीच कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डीएमध्ये चार टक्क्याची वाढ केली होती. त्यानंतर डीए पन्नास टक्केपर्यंत वाढला, त्यामुळे पगारात विक्रमी वाढ होईल. यापूर्वी कर्मचाऱ्यांना शेहेचाळीस टक्के दराने डीएचा लाभ मिळत होता. याचा फायदा एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होईल, ज्याचे वाढलेले दर एक जानेवारीपासून लागू केले जातील. सातवा वेतन आयोगानुसार डीएमध्ये वर्षातून दोन वेळेस वाढ केली जाते, त्याचे दर एक जानेवारी आणि एक जुलैपासून लागू होतात. यापूर्वी ऑक्टोबर महिन्यात महागाई भत्ता वाढविला होता. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चुका. धन्यवाद.